रामकृष्ण हरी. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे Pasaydan हे. पसायदानाची ही पहिली ओवी आहे. या ओवीमध्ये माऊलींना आपल्या विश्वात्मक गुरुला म्हणजे श्री निवृत्तीनाथांना पसायदानाचं मागणं मागितलेलं आहे. पण हे मागणं मागत असताना माऊलींच्या मनामध्ये एक भावना आहे की हा ज्ञानेश्वरीचा वाग्यज्ञ जो पूर्ण झाला आहे तो तुमच्या कृपा आशीर्वादाने झाला आहे, कारण माझी तेवढी पात्रता नाही, ही माऊलींची भावना आहे. का टिटीभू चाचूवरी माप सुये सागरी, मी नेनतू त्या परी प्रवरते येथ. ही विनम्रतेची भावना माऊलींच्या मनामध्ये आहे. आणि देणारा दाता हा सर्वश्रेष्ठ आहे, कारण देणारा जर सर्वश्रेष्ठ दाता आहे तर त्याच्याकडून मिळणारं दान हे पण सर्वश्रेष्ठ असतं. आपण मागून घेण्यात ते अर्थ नसतो, याची जाणीव माऊलींना आहे. एका गावामध्ये एक बोरे विकणारी महिला असते. घरोघरी जाऊन बोरं विकावीत आणि आपला उदरनिर्वाह करावा अशी तिची जीवनशैली होती. एके दिवशी बोरे विकत असताना ती एका घरामध्ये जाते. घरामध्ये गेल्यानंतर त्या घरातली जी महिला असते तिचा आणि हिचा पूर्वपरिचय असतो. दोघी एकमेकींना भेटतात, सुखदुःखाचा संवाद करतात, कसं चाललंय काय चाललंय याची विचारपूस होते. आणि हे सगळं चालू असताना त्या घरामध्ये त्या महिलेचा मुलगा येतो. त्याला बघितल्यानंतर ही बोरं विकणारी मावशी अतिशय आनंदित होते. अरे तू लहान असताना मी तुला पाहिलं होतंस, किती मोठा झालास रे, असं त्याला म्हणते. आणि त्याची विचारपूस करता करता त्याला म्हणते, बाळा या टोपलीमध्ये असणारी बोरे तू घे. बराच वेळ ती आग्रह करते, पण मुलगा बोरांना हात लावत नाही. तिला वाटतं की आपण पैसे घेईल, त्या बोरांचे पैसे मागेल, ही भावना मुलाच्या मनामध्ये असेल. ती बोरं विकणारी मावशी म्हणते, तुला हवी तेवढी बोरं घे बाळा, मी तुझ्या ह्याच्याकडून पैसे घेणार नाही. एवढं सांगितल्यानंतर सुद्धा मुलगा बोरांना हात लावत नाही. हे बघून ती मावशी स्वतःच्या हाताने त्याच्या खिशामध्ये बोरं भरते आणि मग निघून जाते. निघून गेल्यानंतर आईला प्रश्न पडतो, अरे बाळा, एवढ्या वेळ त्या मावशी तुला आग्रहपूर्वक म्हणत होत्या की बाळा बोरे घे, तुला हवी तेवढी बोरे घे, मी त्याचे पैसे घेणार नाही, तरी पण तू का बरं त्या बोरांना हात लावला नाहीस? त्या मुलाने उत्तर दिलं, आई, मी जर स्वतःच्या हाताने बोरे घेतली असती तर मला फक्त दोनच बोरे मिळाली असती, पण त्या मावशींना स्वतः स्वतःच्या इच्छेनं आनंदाने दिल्यामुळं माझ्या सगळ्या खिशांमध्ये मला बोरं प्राप्त झाली. म्हणून दाता जर देणारा सर्वश्रेष्ठ असेल, दाता जर उदार असेल, दात्याचं अंतःकरण जर विशाल विचारांनी भरलेलं असेल तर त्याचं देणं हे नक्कीच मागणाऱ्याच्या मागणीपेक्षा मोठं असतं, याची जाणीव माऊली ज्ञानोबा रायांना आहे. म्हणून त्यांनी आपल्या सद्गुरूंना हे जे मागणं केले ते फार महत्वाचं आहे. पसायदानातले मागणे हे सर्वश्रेष्ठ प्रार्थना आहे. प्रार्थना करताना तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. की प्रार्थना करताना सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे भगवंतावर पूर्ण विश्वास असला पाहिजे. जेव्हा नारद मुनी दुर्योधनाला भेटायला एक दिवशी गेले, दुर्योधन आपल्या राजमहालामध्ये निवांत बसला होता. नारद महर्षी आल्यानंतर तो त्यांना म्हणाला, या नारदजी, काय खबरबात, देव काय करतायत? दुर्योधनाने नारदांना विचारलं, देव काय करतायत? नारदांनी छान उत्तर दिलं. नारद म्हणाले, देव सुईच्या छिद्रातून हत्ती बाहेर काढतायत. हे ऐकल्यानंतर दुर्योधनाला प्रश्न पडला, म्हणला काय बोलताय, हे कसं शक्य आहे? नारदजी हसले, म्हणाले, तू असाच विचार करू शकतोस, कारण दूर गेलेली बुद्धी म्हणजे दुर्योधन. नारदजी तिथून निघून गेले. ते युधिष्ठिराकडे आले. युधिष्ठिराकडे आल्यानंतर युधिष्ठिराने विचारले, काय चाललंय नारदजी? म्हटले, काय नाही, बस निवांत आहे. देव काय करतायत? काय नाही म्हटले, देव सुईच्या छिद्रातून हत्ती बाहेर काढतायत. युधिष्ठिराने जाग्यावर उभा राहिला युधिष्ठिर, आणि युधिष्ठिराने जवळ जाऊन ढसा ढसा रडायला सुरुवात केली. नारदांना समजेना काय झालं. नारद म्हटले, काय झालं, रडायला काय झालं? युधिष्ठिर म्हणाला, भगवंत एवढे श्रेष्ठ आहेत, ते सुईच्या छिद्रातून हत्तीच काय, सुईच्या छिद्रातून ब्रह्मांड सुद्धा बाहेर काढू शकतील. एवढा विश्वास भगवंतावरती असला पाहिजे. भगवंतावरती विश्वास असेल तरच भगवंताला केलेली प्रार्थना सफल होईल. प्रार्थना करताना आपल्या हृदयामध्ये शुद्धी असली पाहिजे, आपलं हृदय विकाराने बरबटलेलं नसलं पाहिजे. हा प्रार्थनेचा दुसरा नियम आहे. आणि प्रार्थनेचा तिसरा नियम आहे, प्रार्थना करताना अत्यंत विनम्र भावाने प्रार्थना केली तरच ती प्रार्थना भगवंताला प्राप्त होत असते. हे प्रार्थनेचे तीन नियम आपण दैनंदिन जीवनामध्ये देवाला प्रार्थना करताना लक्षात ठेवले पाहिजे. मुळात आपल्यामध्ये अहंकाराची निर्मिती होत असते, कर्तेपणाचा भाव आपल्यामध्ये होत असतो की मी ही गोष्ट करतोय, ही भावना मनामध्ये उत्पन्न राहिल्यामुळे केलेल्या प्रार्थनेला म्हणावं असं यश मिळत नाही, त्या प्रार्थनेची फलप्राप्ती होत नाही. याला कारण मध्ये आपल्या आतमध्ये असणारा अहंकार आणि आपल्या जवळ नसणारी विनयता, आपला भगवंतावर नसणारा विश्वास, ह्या तीन गोष्टी आपल्या जवळ आपल्या प्रार्थनेमध्ये नसतील तर भगवंताची प्राप्ती आणि त्या प्रार्थनेची फलनिष्पत्ती होण्याला अडथळा निर्माण होत असतो. पसायदान, त्या पसायदानाचं जे बीज आहे हे आपल्याला पाहायला गेलं तर प्रल्हादाच्या भक्तीमध्ये पाहायला मिळतं. जेव्हा हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी भगवंताने नृसिंहाचा अवतार घेतला आणि भगवंताचा तो क्रोध शांत होत नव्हता, त्यावेळेस प्रल्हादाला विचारलं, तुला काय पाहिजे, तुला कसला भोग पाहिजे, कसला मोक्ष पाहिजे ते माग, मी तुला द्यायला तयार आहे. त्यावेळेस प्रल्हादाने सांगितलं की मी जर इतरांसारखा, इतर साधू संतांसारखा जर मोक्ष मागायला लागलो तर माझ्यामध्ये स्वार्थ निर्मितीची भावना दिसून येईल. मला माझ्या एकट्याकरता मोक्ष नको, द्यायचंच असेल तर जगातल्या त्या दीन दुबळ्यांकरता तू मोक्ष दे. हे जे बीज आहे या प्रल्हादाच्या भक्तीमध्ये, प्रल्हादाच्या मागण्यामध्ये, यामध्ये आपल्याला पसायदानाचं बीज दिसून येतं. माऊली म्हणतायत, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे. त्यातला आता शब्द फार महत्वाचा आहे. संस्कृत वाङ्मयातील अथ या शब्दाचा मराठी पर्याय म्हणजे आता. आता हा शब्द जेव्हा कार्याची पूर्णता होते तेव्हा वापरला जातो. आता शब्दाचा अर्थ प्रारंभ असाही होतो. तुकाराम महाराज एके ठिकाणी म्हणलेत, आता तरी हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आता जे झालं गेलं, जे काही पापकर्म झाले ती सगळी आता गंगेला मिळाली. आता ह्या सगळ्या गोष्टी सोडून सन्मार्गाला लागला. त्यामुळं आता शब्दाला महत्व आहे की हा जो वाग्यज्ञ आहे तो आता पूर्ण झालेला आहे. आणि तो वाग्यज्ञ पूर्ण झाल्यानंतर आता एखादं काम पूर्ण केल्यानंतर आता आता मला त्या कामाचा मोबदला द्या ही भावना मनामध्ये तयार होते. आता या शब्दाचा अर्थ त्या अर्थाने की मी ही टीका आपल्या शब्दा खातीर, आपल्या इच्छे खातीर पूर्ण केली, आपण सांगितलेलं कार्य म्हणून पूर्ण केली, आपला दास बनून पूर्ण केली. कारण दास्य तो भाव, पाईकपण हे माऊलींच्या या पसायदानाचं वैशिष्ट्य आहे. आपल्या सद्गुरूंकडे त्यांनी दास होऊन ही भावना व्यक्त केलेली आहे की आपण मला हे पसायदान द्यावं. त्यामुळं आता शब्दाला फार महत्व आहे. पुढचा शब्द वापरलाय त्यांनी विश्वात्मक. विश्वात्मक देव हा शब्द त्यांनी वापरलाय. पण हा विश्वात्मक म्हणजे कोण? तर विश्वात्मक देव हा शब्द माऊलींना श्री निवृत्तीरायांना वापरलाय. पंधराव्या अध्यायाची शेवटची ओवी आहे, आता हा विश्वात्मक माझा स्वामी श्री निवृत्ती राजा. विश्वात्मक हा शब्द सद्गुरू श्री निवृत्तीरायांसाठी माऊलींना या ठिकाणी वापरलाय. त्या गुरु शिष्यांचं प्रेम तेवढं होतं, त्या गुरु शिष्यांचे उंची विचारांची फार मोठी होती. त्या गुरु शिष्यांमध्ये आपुलकीचा स्नेहाचा एक जो बंध होता, त्या बंधा खातीर त्यांनी ते मागणं आपल्या गुरूंकडे मागितलेलं आहे.
एक अलौकिक प्रतिभा शक्ती असणारे सद्गुरू आणि त्यांचा तेवढ्याच ताकदीचा शिष्य, अशी ही एक जगावेगळी जोडी आपण या इतिहासामध्ये पाहिली. गुरु शिष्याचं अतूट नातं, संबंध, प्रेम कसा असतो? एकदा स्वामी विरजानंद आणि त्यांचे शिष्य स्वामी दयानंद यांच्याबद्दलचा एक दृष्टांत मला आठवतोय की स्वामी विरजानंदांच्या मठामध्ये स्वामी दयानंद हे शिष्य म्हणून असायचे. स्वामी विरजानंदांकडून ज्ञान घ्यायचे. एके दिवशी आपल्या मठामध्ये स्वच्छता करत असताना धुळीचे काही कण तसेच मठामध्ये शिल्लक राहिले आणि स्वामी विरजानंद संध्याकाळच्या वेळेस फेरफटका मारत असताना त्यांच्या पायाला ते कण लागले. ते कण लागल्यानंतर स्वामी विरजानंद स्वामी दयानंदांवरती खूप रागवले. स्वामी दयानंदांना त्यांनी स्वतःच्या हाताने मारायला सुरुवात केली. बराच वेळ त्यांना मारलं आणि संध्याकाळी स्वामी विरजानंद जेव्हा शांत बसले तेव्हा त्यांना खूप वाईट वाटलं. आपल्या शिष्याला आपण खूप मारलं याचं दुःख त्यांना झालं आणि त्यांनी बाजूला पाहिलं तर स्वामी दयानंद ढसाढसा रडत होते. स्वामी विरजानंदांना खूप वाईट वाटलं की आपण आपल्या शिष्याला मारल्यामुळे शिष्य रडत आहे. ते जवळ गेले आणि स्वामी दयानंदांना म्हटले, मी तुला सकाळी मारलं पण मला माझी आज चूक वाटते की मी तुला असं मारायला नव्हतं पाहिजे, त्याच्यामुळे तू दुःखी झालास ह्याचं मला फार वाईट वाटतं. स्वामी दयानंदांनी उत्तर दिलं, गुरुजी मी रडतोय हे मला आपण मारलं म्हणून रडत नाही, पण तुम्ही ज्या हातांनी मला मारलं त्या हाताला किती वेदना झाल्या असतील हा विचार माझ्या मनामध्ये येतोय, म्हणून माझ्या डोळ्यात पाणी येतंय. गुरु शिष्यांचं हे अलौकिक प्रेम, गुरु शिष्यांचं हे अलौकिक नातं आपल्याला श्री निवृत्तीनाथांमध्ये आणि माऊलींमध्ये पाहायला मिळतं. यानंतर माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे. देव हा शब्द वापरलाय, विश्वाचा देव. देव हे तीन प्रकारचे देव असतात. एक केलेले देव असतात, एक झालेले देव असतात आणि तिसरा जो प्रकार असतो तो असणारे देव असतात. केलेले देव म्हणजे जेव्हा हनुमान जयंती असते तेव्हा आपण शेंदूर घेतो, मारुतीरायांच्या मूर्तीला शेंदूर लावतो, पण उरलेला शेंदूर कुठं टाकायचा म्हणून शेजारच्या दगडावरती आपण तो शेंदूर थापतो आणि तो थापलेला शेंदूर नंतर त्या दगडाला देवत्व देतो, तो दगडही नंतर देव होतो. हे म्हणजे झालेले देव.
केलेले देव म्हणजे शंभर यज्ञ केले की देवत्व प्राप्त होतं, इंद्रपदाला माणूस पोचतो, त्याला केलेले देव म्हणायचं असतं. आणि असलेले देव म्हणजे पंढरीचा पांडुरंग परमात्मा, तो म्हणजे असलेला देव असतो. माऊली पुढे म्हणतायत, येणे वाग्यज्ञ तोषावे. माऊलींना वाग्यज्ञ हा शब्द वापरलाय. कोणतीही सत्क्रिया म्हणजे यज्ञ. जगामध्ये अन्नदान सर्वश्रेष्ठ दान म्हणतो, पण अन्नदानाहूनही श्रेष्ठ जर काय असेल तर ते ज्ञानदान आहे. माऊलींना हे ज्ञानदान ज्ञानेश्वरीच्या रूपाने सर्व विश्वासाठी खुले केले. गीतेचं हे भांडार आपल्या शब्दांमध्ये ओवीबद्ध करून माऊलींना जगापुढे मांडले. हे मांडताना माऊलींची भाषा अतिशय गोड, प्रेमळ आणि रसाळ. भाषा कशी असावी, शब्द कसे असावेत, माऊली म्हणतात बोलणं कसं असावं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, ही माऊलींची भावना आहे. एकदा अकबराने बिरबलाला विचारलं, बिरबला, जीवनात सगळ्यात मोठा सन्मान कोणता? बिरबलाने उत्तर दिलं, गोड बोलणे, प्रेमाने बोलणे हा सगळ्यात मोठा सन्मान राजन. अकबर म्हणाला, कसं काय? बिरबलाने फक्त स्मित हास्य केलं. काही दिवस गेले. बिरबल अकबराजवळ आला आणि अकबराला म्हणाला, राजन, माझी अशी एक इच्छा आहे, तुमची जी बहीण आहे तिनं माझ्या घरी जेवायला यावं. अकबर म्हणाला, ठीक आहे. त्यानं बहिणीला सांगितलं की असं असं तुला आमंत्रण आले. बहिणीनं त्या आमंत्रणाचा स्वीकार केला आणि ती बिरबलाच्या घरी जेवणाकरता निघाली. निघालेली असताना बिरबलाने तिचं यथायोग्य स्वागत केलं. तिची हत्तीवरून मिरवणूक काढली. तिच्यासाठी फुलांच्या पायघड्या पसरवल्या. तिला हे सगळं वातावरण बघून अतिशय प्रसन्नता वाटली. ती बिरबलाच्या घरामध्ये गेली. पंचपक्वानांनी भरलेलं ताट तिच्या समोर आलं आणि ती जेवाय बसणार तेवढ्यात बिरबल तिला म्हणतो, आता फुकटचं मिळाले तर भरपूर खाऊन घे. हे बोलल्यानंतर मात्र तिला वाईट वाटतं. ती परत राजाकडे येते. अकबराला म्हणते, बिरबलाने माझा फार मोठा अपमान केला. अगं म्हणले, काय झालं? म्हणले, त्याने फुलांच्या पायघड्या पसरवल्या, हत्तीवरती मला बसवून माझी मिरवणूक काढत मला घरी जेवाय बोलवलं, पण त्याने जेवाय बसल्यानंतर माझा फार मोठा अपमान केला. म्हटले, काय झालं? काय म्हटला? तो म्हणला, फुकटचं मिळालं तर खायला काय होतंय. मग त्यावेळेस बिरबल जेव्हा अकबराजवळ जातो तेव्हा अकबर त्याच्यावर क्रोधित होतो. म्हणतो, अरे तू माझ्या बहिणीला असं बोललास?
नाही राजन म्हणला, मी तर कुठं काही काहीच केलेलं नाही. मी फुलांच्या पायघड्या हातरल्या, हत्तीवरून तिची मिरवणूक काढली, तिला सुंदर पंचपक्वानांचं जेवण दिलं. अरे हे सगळं मान्य आहे, पण तू जेवताना तिला किती वाईट बोलला, तिच्या मनाला किती लागलं. त्यावेळी बिरबल हसून म्हणतो, राजन म्हणूनच मी म्हणलं होतं, जीवनामधला सगळ्यात मोठा सन्मान असेल तर गोड बोलणे आणि प्रेमाने बोलणे होय. म्हणून माऊलींनी हे जे शब्द वापरलेत ते अतिशय प्रेमाचे मवाळ रसाळ शब्द आहेत आणि म्हणून याला वाग्यज्ञ म्हटलेलं आहे. जगाच्या इतिहासामध्ये आपल्या साहित्यकृतीला वाग्यज्ञ म्हणणारे ज्ञानेश्वर माऊली हे पहिले संत आणि पहिले साहित्यिक कवी होत, तत्वज्ञ होत. तुम्ही आम्ही निर्माण करतो ते साहित्य असतं, संत निर्माण करतात ते वाङ्मय असतं. तुम्ही आम्ही निर्माण करतो ते साहित्य कोणत्या तरी पुरस्काराच्या, धनप्राप्तीच्या, प्रसिद्धीच्या माध्यमासाठी केलेलं असतं, पण संत निर्माण करतात ते वाङ्मय हे विश्वाच्या कल्याणासाठी असतं. संतांचं ते वाङ्मय आणि तुम्हा सामान्यांचं ते साहित्य होय. माऊली पुढे म्हणताय, तोषोणी मज द्यावे Pasaydan हे. तोषोणी द्या, तोषोणी म्हणजे संतुष्ट होऊन प्रसन्न चित्ताने आनंदाने द्या असा अर्थ त्या ठिकाणी आहे. आणि मज द्यावेचा अर्थ मी असा न घेता विश्वात्मक जे रूप आहे तेच माझ्या आतमध्ये वसलेलं आहे या अर्थाने माऊलींचा मी हा विश्वात्मक स्वरूपाचा आहे आणि मग मला तुम्ही हे Pasaydan द्या. म्हणून पसायदानाची पहिली ओवी, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोणी मज द्यावे Pasaydan हे. राम कृष्ण हरी.